नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो मुळा डॅम धरणाजवळ. आता आपण बघू शकता या ठिकाणी मुळा डॅम धरण आहे. इथून जवळजवळ पंधरा ते वीस किलोमीटर पुढे धरणाची भिंत आहे. हे तास आहे, या गावी आम्ही आहे थांबलेलो आहे आता. उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी पाण्याचे प्रमाण कमी असतं, परंतु आता जवळजवळ भरपूर पाणी आहे. जसं जसं जानेवारी फेब्रुवारी महिना चालू होतो तसं तसं पाण्याचं प्रमाण कमी कमी होत चालतं. आता एक डिसेंबर महिन्यात आम्ही आलो होतो, आपलं सॉरी ऑक्टोबर महिन्यात आम्ही आलो होतो, त्यावेळेस फार इथपर्यंत पाणी होतं. या ठिकाणी बरेचसे लोक मासे मारी पण व्यवसाय करतात. मासे पण भरपूर मोठ्या प्रमाणात मिळतात या धरणामध्ये. इकडे तास हे गाव आहे.
मित्रांनो, कधी जर इकडे फिरायला यायचा तुमचा विचार जर असेल तर म्हैसगावच्या वरती तास म्हणून गाव आहे, तर तुम्ही येऊ शकता. आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे आपलं मुळा डॅम धरण तुम्ही बघू शकता. आणि धरणाचे हे अ, पाणी तुम्ही बघताय आता. आणि त्या पाण्याच्या अ, जोरावर इथं बहुतेक लोक, शेतकरी वर्ग खूप असा व्यवस्थित अ, रित्या आता सध्या परिस्थिती त्यांची आहे. जेमतेम परिस्थितीतून चांगल्या परिस्थितीमध्ये गेलेले लोक आहेत. कारण मुळा डॅम धरणाच्या पाण्याचा अ, खूप असा बहुतेक अ, इथल्या आसपासच्या गावांवर चांगलाच परिणाम झालेला आहे. तर आपण बघताय इकडं मासेमारी पण होती. अ, मासेमारी करून इथं रस्त्याच्या कडेला हा जो रस्ता आहे हा तास गावाकडे जात आहे हा रस्ता. आणि आता तुम्ही बघताय या टर्नला इथं समोरच एक पूल आहे. पुलानंतर आपल्याला व- बसायला किंवा नाश्ता वगैरे करायचा असेल तर इथे एक हॉटेल आहे छानसं, छोटंसं हॉटेल आहे, परंतु मासे विसे तळून दिले जातात आणि खूप छान वाटते खायला पण. कारण पाण्याच्या सानिध्यात असताना आणि निसर्गाच्या सानिध्यात असताना अशा काही गोष्टी बघताना पण खूप व्यवस्थित वाटते. तसेच मित्रांनो, आपण हे बघताय समोर जवळपास अ, पाण्यातून मासे काढून आणि
बघू शकता बरेच मासे विक्रेते बसलेले आहेत. या समोरच्या पुलावर बरोबर पण बरेच जण बसलेले आहेत मासे विक्रीसाठी घेऊन. आणि
मित्रांनो, बघताय आपण मासे आता काही लोकांनी घेऊन आलेले आहेत आणि अजून तर काही चालू केले नाही, परंतु काही लोकांचे पहिले सकाळी जे लोक आलेले आहेत अं, त्यांनी लवकरात लवकर मासे पकडून आणि त्यांचं काम चालू पण केलेलं आहे.
असंच मित्रांनो, तुम्ही जवळपास अ, कोणत्या गावामध्ये राहता हे कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे असे तलाव वगैरे किंवा अ, नदीचा परिसर असं काही असेल तर नक्कीच सांगा. आपण बघताय मित्रांनो, मासे कापून दिले जात आहे ते.
काय काय शूटिंग काय घेतात नेमकं?
काय भाव दिले मामा?
धरणाचे धरण.
धरण एकशे वीस रुपये किलो. कोणता आहे मासा?
चिलापी.
चिलापी. एकशे वीस रुपये किलो. तुम्हाला म्हटलं होतं मी मागाशी.
जिवंत.
जिवंत ना?
हम्म.
चालतंय चालतंय. मासे आणले नाही का अजून?
मासे आहेत ना, काही खाली काही इथे.
हा का? सकाळी आणलेले आहे का?
जिवंत असतात. सकाळी सकाळी फ्रेश माल राहतो.
हा, फ्रेश असतं का?
हा,
किती वाजता येता इथं बसायला?
आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजेपर्यंत.
हो,
मग गिराईक वगैरे बरं आहे का?
कंटिन्यू चालू आहे जिवंत माशाला.
कंटिन्यू चालू आहे है ना?
जिवंत माशाला बाहेरून गिरायचं
असं असं.
आता शक्यतो सिटी साईडला बर्फ चालतो.
दिवसभर चालू असतंय गिराईक.
कंटिन्यू चालू असतो. कंटिन्यू म्हणजे पार रात्री दहा वाजेपर्यंत आले ना तरी जिवंतच माल भेटणार तुम्हाला.
कोणत्या
हा हा हा.
सकाळी तर रावस, चोपडा आणि चिलापी जास्त ना.
कोणत्या प्रकारचे मासे विकता तुम्ही?
इकडे आपल्या मुळा डॅम मध्ये जास्तीत जास्त कोणते मासे आहेत?
जास्त म्हणजे चिलापी सध्या जास्त आहे, पण सध्या आहे ना मोठे मासे पण आहेत.
हम्म हम्म. आहे का?
हा, चाळीस पंचेचाळीस पन्नास किलो पर्यंत निघातात.
असं असं.
पण सध्या नव्याण्णव टक्के चिलापीला मार्केट जास्त आहे.
हा हा हा.
काय भाव विकता त्याला?
चिलापी शंभर ते एकशे वीस सरासरी. हा, किलो. जिवंत डायरेक्ट खाल्ला तरी यायचा असं.
हम्म. हे बघा आपण मित्रांनो, आपण बघताय मासे आणि हे बघा जिवंत आहेत.
काय जिवंत मासे सगळा
बरोबर, सगळं जिवंत माल आहे.
आपल्याला बाहेरून जास्त प्रतिसाद आहे ना माशांना जिवंत, कारण सिटी साईडला जिवंत.
हा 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 हा. इथून डायरेक्ट घेऊन जातात ना?
हो, जा डायरेक्ट कंटिन्यू चालू असतं उन्हाळा पानकाळा.
हा हा हा.
हम्म.
पाणी पहिल्यापेक्षा आता कमी झालं का थोडं?
हा, पाण्याची लेवल कमी झाली पण अं, राहते पाणी भरपूर.
हा हा.
पाण्याची कमतरता नाही, काय नाही.
तुम्ही कुठले राहणार आहे?
आम्ही इथले स्थायिक आहे.
हा का?
हो.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
पाण्याची नाही अडचण, पाणी भरपूर आहे, स्वच्छ पाणी, त्यामुळे आपल्याला इकडे मासे जास्त गोड पाण्यातले मासे.
मासेमारी करायला गोड पाण्याचे मासे आहेत ते, त्याच्यामुळे काही अडचणच नाही. बरोबर ना? चांगलं वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
हा, धन्यवाद.
धन्यवाद.
थोडं आपलं मार्केट वाढवलं अजून.
चिलापीच का?
शिलापी, रावस, कटला.
रावस आहे, रावस दाखव.
रावस.
हे बघा जिवंत मासे आहेत.
चिलापी रावस कटला
चिलापी, रावस, काटला.
कटला वाम. सारा माल भेटतो पण शिमगा संपले.
हा ना.
शिमगा सण झाला का माल पडणार सारा. ऑलरेडी माल.
आपलं नाव काय आहे दादा?
सौरभ बर्डे.
मित्रांनो बघताय तुम्ही पण ताजे मासे खाऊ शकता का इकडे येऊन?
हा
आमच्या इकडे जर आले नक्कीच अं, तुम्ही भेट द्या.
हा
मुळा डॅमचं बॅकवॉटर आहे आपल्या साईडला आणि म्हैसगाव पासून जवळच आहे अंतर.
हा
तर अशा ठिकाणी येऊन तुम्ही नक्कीच अं, तुमचा एखादा दिवस म्हणजेच वन डे ट्रिप जरी म्हटलं तरी चालेल, अशा ट्रिपसाठी तुम्ही नक्की येऊ शकता.
हा हा हा.
आणि आपण बघताय पाणी वगैरे आणि इतकं सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे गाव आणि या गावाच्या अ, कडेला हे वसलेले जे लोक आहेत अ, तर खूपच असं छान वातावरण आहे. आणि इथं खाण्यासाठी ताजे मासे पण मिळतात आणि बनवून पण मिळतात. छोटे मोठे हॉटेल पण आहेत तिथं. आणि रस्त्याच्या कडेला तुम्ही बघताल तर अ, भरपूर सारे अ, ह्या पुलावरती पण काही मासे विक्रेते बसलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता.
पिशी अर्धा बाजूला टाकायचे ना. हं.
आणि कंटिन्यू गिराईक हे अ, आहेच आहे. त्या हिशोबाने तुम्ही जर कधी आलात तर नक्की भेट द्या.
करा करा करा. ए, एक किलो करा. अण्णा बाबा तीनशे.
दोनशे ग्रॅम.
मित्रांनो बघताय तुम्ही इतक्या खाली आणि उताराचा रस्ता असतानाही इतका छोटासा मुलगा, परंतु ती रोजची सवय असल्यामुळे हा मुलगा बघा आता आपल्याला बघा दाखवण्यासाठी ताजे मासे घेऊन येतोय.
शंभर ग्रॅम कमी पडत.
हे बघा आता इथं अक्षरशः माणसाला चालायला जागा नाही, अशा ठिकाणावरून इतका छोटासा मुलगा हे बघा कसा येतोय तो. आणि ते पण आपण बघताय मासे घेऊन येतो, इतकं जवळपास दोन तीन किलोचं तरी त्या पुढेच असेल वजन त्याचं. आणि इतक्या खडतर रस्त्याने त्याचा प्रवास चाललेला आहे.
मासे पण खूप मोठमोठे मासे.
मासे खूप मोठे मोठे आहेत त्यात.
याच्यामुळं
आम्ही आदिवासी पत्र दुसरं कोणी टाकू.
याच्यात अरे त्याला जे आपण.
हे बघा आपण मासे बघू शकता ताजे राहण्यासाठी आणि त्यांना त्यांच्याच वातावरणात म्हणजेच पाण्यामध्ये ठेवून जेव्हा गिऱ्हाईक असेल त्या वेळेला वरती घेऊन येणे, ह्या हिशोबाने जर मासे ठेवले तर तो एनी टाइम ताजा असंच म्हणण्याला काही म्हणण्याला काही वावगं ठरणार नाही. आपण बघू शकता मित्रांनो.
हे बघा मासा.
काय चिलापी मासा, चिलापी मासा आहे.
भाऊ हे कोणता मासा आहे? चिलापी मासा आहे.
हो, हा सरासरी एक दीड एक किलोचा असेल.
दीड एक किलोचा ना?
हो,
हम्म हम्म हम्म.
टोटल म्हणजे सगळं जिवंतच माल आहे.
बघू शकता मित्रांनो,
मास
खूप
होते का आता राव आणून काय
मग आणले कोण ते माल दुसऱ्याचा आहे.
ते दुसऱ्याचा माल आहे.
चॅनल वाल्यांचे माल आहेत.
मित्रांनो, ताजे ताजे मासे बघताय तुम्ही, जिवंत मासा आहे. अरे
असं बोट घालाय, घाला घाला घाला.
हात नका नाही तर फार इकडं शिरी गुडघा बिडगा. हे बघ तिकडे धर, थोडं तिकडे सारखं
असं असं थोडं.
मित्रांनो, चांगलाच मोठा ताजा मासा आहे.
शिरी गुडघा
नक्कीच तुम्ही भेट द्या आणि नक्कीच असे ताजे ताजे मासे खायला येताल.
कोण नका.
आणि काही जास्त लांब नाही, नगर अहमदनगर जिल्ह्यात राहुरी तालुका, राहुरी तालुक्यातून जर डायरेक्ट म्हैसगाव जरी म्हटले आणि तासगाव, आणि इथं रेट पण मापात आहेत.
रेट पण माप दरात आहे.
आपण
चिलापीचे काय रेट आहे?
शंभर एकशे वीस रुपये भाव म्हटले ते आहे ना भाऊ?
चिलापी शंभर ते एकशे वीस. हो, जिवंत भेटतो त्यामुळं.
हा कुठला मासा होता आता दाखवा.
हा चिलापी चिलापी आपल्या का बर्फ नाही भेटत.
हा चिलापीचाच आहे. आपल्याला छोटी पण भेटते ना बाबा दादा, याच्यात छोटी आणि मोठी आहे, म्हणजे अशा व्हरायटी मग दोन्ही पण असतात नाही का?
हो, सगळं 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 व्हरायटी आपल्या का काय, आपल्या का बर्फ
चिलापी किती किलो पर्यंत भेटती? अर्धा एक
दीड दीड दोन किलो पर्यंत, दोन अडीच किलो पर्यंत,
पाच किलो पर्यंत मोठा.
आपल्याला ह्या याच्यामध्ये किती पर्यंत भेटते?
अडीच तीन किलो पर्यंत भेटलेले आहे सध्या.
तीन, इतकी मोठी पण भेटू शकते.
हो,
अरे बापरे.
रावस काटला चारा रावस आहे
रावस सगळं भेटतंय.
हा हा, जिवंत.
जिवंत.
हा, नाही काही नाही, नक्कीच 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 तुमच्या भेटीला आलो.
आपल्याकडे बर्फाची सिस्टीमच नाही, आपल्याकडे वापरतच नाही बर्फ.
सिस्टीमच नाही, ताजा माल.
हा, बर्फामध्ये तुम्हाला म्हणजे बर्फामध्ये जर ठेवलेला माल जर असेल तर तो जुनाच, म्हणजे जास्त दिवसाचा.
येणे जिवंत घेणे. नाही नाही, जुना.
आपल्या इथं जवळपास एक ठिकाणी आहे याचं मार्केट, पण तिथं सगळे याच्यात बर्फात मासे आहेत.
हो, मग तिकडचं त्या बर्फामुळे सगळं गिऱ्हाईक आपल्याकडे येतंय इकडं,
हा हा हा
फ्रेश मालासाठी.
त्यामुळं.
हा हा हा. आता मी ते गावात नाही सांगत, पण आहे तिथे एक मी बघितले होते जाता येता, तर तिथं बर्फामधले मासे आहेत.
हो, आहे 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 ना.
पण मग आता ज्यांना गरज आहे त्यांना इतक्या लांब येणं न शक्य झालं तर तुमचं असं कुठं पाठवले जातात का बा मासे?
हम्म. हो, जर जास्त असलं ना, ऑर्डर असलं जातं.
ऑर्डर वगैरे जर ऑर्डर तुम्ही घेऊन येऊ शकता है ना?
हो हो, घेऊन जातो.
समजा नक्की जर तुम्हाला जर च्या पुढं जरी आम्हाला गरज वाटली किंवा इतर कोणाला
हो, तुम्हाला रस्ता माहित नसू द्या किंवा जवळचं लोकेशन असलं ना तरी आपण घेऊन जातो तिथपर्यंत.
तुम्हाला लोकेशन जरी सांगितलं तर तुम्ही तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर, सुनील बर्डे नाव आहे माझं.
बर.
शहात्तर सहासष्ट तेरा झिरो चार झिरो सहा हा माझा नंबर आहे.
कोणी आपली ऑर्डर दिली किंवा श्रामपूर असो, राहुर हो, तर घरपोच करू शकतो आपण.
हा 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 तर तुम्ही पोच करू शकता. चालेल चालेल. मित्रांनो, कोणा जर गरज वाटली, तुम्हाला जर खायची इच्छा जर झाली ताजे मासे, तर तुम्हाला जवळपासचे जर असाल तर तुम्हाला लवकरात लवकर पोहोच होईल, काहीच अ, अडचण नाही. आणि आपले मित्र खूप छान आपल्याशी गप्पा मारल्या, संवाद साधला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हो, धन्यवाद.
ते एक अ, सौरभ सौरभ काय सौरभ बर्डे म्हणून हे एक अ, मासे विक्रीचा व्यवसाय करतात.
सौरभ गाजी बर्डे.
यांचाही आपण क- या व्हिडिओच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट नंबर तसे डिटेल घेऊ शकता. आपला नंबर आणि नाव नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो आठ ब्याऐंशी एकोणऐंशी.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो आठ ब्याऐंशी एकोणऐंशी. मित्रांनो, आपल्याला विनंती असे जर जिवंत मासे आपल्याला या पद्धतीचे चिलापी किंवा रावस आणि अजून कुठले वाम असे सर्व प्रकारचे जर असे मासे पाहिजे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांचे संपर्क करा.
वाम, पंकज सर्व
हे आपल्याला पोच सेवा पण देतील किंवा या ठिकाणी येऊन आपण घेऊ पण शकता. आणि चांगल्या प्रतीचे मासे या- या ठिकाणी विक्री केली जाते. आणि महत्वाचं म्हणजे ताजे मासे, जिवंत मासे मिळतात. अशा प्रकारचे मासे आसपासच्या आपलं जे मार्केट आहे ते या मार्केटमध्ये दुसरीकडे कुठे उपलब्ध नाहीये. फक्त याच ठिकाणी. आता आम्ही जवळजवळ पूर्ण परिसर फिरलोय, तर या परिसरामध्ये सगळ्यात जास्त अं, प्रमाणात मासे याच ठिकाणी आहे.
आहे ना. आता तुम्ही बोलून चालून काही ते अडीचशेने मग मी मोजून आता तुमच्या हातात देणार.
ठीक आहे, धन्यवाद.
या इकडे चला, वळवा, या ना इकडे.
जर आपल्याला जर मासे पाहिजे असेल.
हा
जर आले तुम्ही तर लवकरात लवकर
ऐका, अहो तुम्ही या पर्याय, मी या पर्याय, ते ते काढा त्याच ते.
मित्रांनो, तुम्ही परत जर कधी भेट द्यायची वेळ आली तर नक्की या. आणि इकडे भेटण्यासारखे पण खूप छान परिसर आहे आणि आपल्याला मासे पण चांगल्या प्रकारे इथं मिळतात, तर मग नक्कीच भेट द्या.
ते.
तसे आपल्याला इथं ताजे ताजे मासे खायचे जर असेल तर तुम्ही इथं बसून चांगल्या हॉटेलमध्ये खाऊ शकता. आणि गोड्या पाण्यातले मासे आहेत मित्रांनो, विशेष म्हणजे तर ते चांगले आहेत. चालतंय, आपण भेटूया नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.